तर अशाच प्रकारे <laughs> गाडी उचलून आणल्याबद्दल त्यांचं thank you. चिचूसाठी चिचूसारखा पिंजरा. जे केज. हा नंदी बोलले मान आलेली म्हणजे आफ्रिकन लोपट चौदे. चला भेटूया, कंटिन्यू करूया, संध्याकाळी परत भेटूया. फायनली गेले ते त्यांच्या घरात. बघा वाटतंय ह्याला फक्त पानं खायला पाहिजेत. ह्याच्या डोक्यावरून दाखवू नाही शकत कारण हा टकले आहे. <laughs> सकाळी त्याच लोकांनी जी गाडी उचललेली त्याच लोक होते. आम्ही आलोय सौरभ मावळेच्या एरियात, you know. Good morning मित्रांनो. आणि आज टॉपिक असा झाला आहे की विघ्नेशची गाडी होती नो पार्किंगमध्ये उभी आणि विघ्नेश गेलेला बँकेत, तर ऑब्व्हियसली ती गाडी उचलणार आता मी उचलली आहे. आता विघ्नेशने मला कॉल केलेला आहे की तुमच्या इकडे ये जरा, गाडी उचलली आहे असं तसं XYZ. तर मग आता जाऊन बघूयात काय इश्यू आहे काय नाही आणि मग भेटूयात, बघूया पुढे काय काय होतं. आणि मला काहीतरी एखादी वस्तू घ्यायची आहे, जर भेटलीच तर घेऊयात आणि कंटिन्यू तुम्हाला दिसेलच. आणि सगळ्यात आधी एवढं सगळं बोलून झाल्यानंतर विषय येतो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित व्लॉगमध्ये. चला स्टार्ट करूया. फायनली मी पोहोचलो आहे RTOच्या ऑफिसजवळ आणि विघ्नेश अजून आला नाही. कॉल लावला त्याला, बरं तो कॉल उचलायचं काय बघत नाही. बघा RTOचं ऑफिस आहे आणि पोहोचलो. आता बघू आपण RTOच्या ऑफिसमध्ये काय काय होतं आहे आणि काय काय नाही. बघूया विघ्नेश कधी येतो आहे RTOच्या ऑफिसमध्ये. गाडी तर हाय आतमध्ये, गाडी दाखवायला भेटली तर दाखवतो मी तुम्हाला. जरा मम्मीला फोन करून सांगतो. मित्रांनो गाडी फायनली आम्हाला भेटली आहे. तर हा लावतो आयशीला कॉल. कडक ऊन आहे. आणि मग आता काय आम्ही जातोय, काय छोटाफार मोठाफार छोट्याशा गोष्टी बघू आणि मग प्लेनने नाही घरी जायचं, कामं बाकी आहेत. म्हणजे आईस काय फोन ना असलं ते कंटिन्यू कॉल लावतोय.
तर अशाच प्रकारे <laughs> गाडी उचलून आणल्याबद्दल त्यांचं thank you. <laughs> तू सायलेन्सरवर वर्क नाही केला अजून?
नाही, तुझं काय
तिकडं समोर बघ, नाही तर हवालदारला उचलून देशील. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आज जुम्मा आहे ना, म्हणून त्यांना रस्त्यावर,
अबे आता असेल उघडं.
हा हा आता जुम्मा आहे ना, तर त्यांना रस्त्यावर नमाज पडायला लागते.
हा
मग गाड्या उचलणार ना ते लोक पार्किंगमधून. याच करणारे आमची गाडी उचलली. आता बघू आम्ही काय घेतोय काय नाही घेतोय.
असेल का उघडा?
आता कशाला
अरे पण ते बंद होतं ना दुपारचा.
दुपारी फार बंधन असतं, खायची गोष्ट थोडी आहे. आम्ही आलोय फर्स्ट ऑफ ऑल केज बघतोय.
होतं ते काहीतरी झालं होतं, केलं त्याने. तर त्याच्यानंतर पासबुक ते योनो ॲप चालू करायला तुझ्यात 2 घंटे मी आलो निघून, नाही थांबलो मग नाही घेत.
पळतो मित्रांनो कॅमेरा बघितल्यावर. आम्ही गेलो तिथेच तर घेतलंय एक वस्तू चिचूसाठी, चिचूसारखा पिंजरा जे केज. हाय विघ्नेश आता मला सोडेल घरी, मम्मी जाईल काम करेल आणि मग आमचा ब्लॉग कंटिन्यू असंच चालू राहील, कारण मी काम करेल बरोबर. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी परत भेटणार आणि कंटिन्यू आमचा ब्लॉग चालू राहणार. आणि पूर्ण दिवसाचा आपलं काय ना काय होतं. केस घेऊन निघालो आहे. आता माझ्याकडे 2 आहेत बर्ड्स, ते मी यात ट्रान्सफर करणार आणि मग त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर अजून 2 मी एक्स्ट्रा घेऊन येणार, ते पण यात ट्रान्सफर करणार. असंच आहे, ते पण घ्यायला जाणार तेव्हा मी व्हिडिओ काढणार. केज घ्यायला आलो तसं केज होता रिझनेबल प्राईसमध्ये, जास्त प्राईस नव्हती केजची आणि केज मजबूत पण आहे. आणि दादांचा झाला आहे डोक्याचा डोक्याची वाट लागली दादाच्या, कारण त्याला सकाळ सकाळी पकडलंय, घोडा लागलाय बरं. परत दादा आजारी पण आहे असं बोलतोय.
आजारी असू दे म्हणून खूप पैसेवाला आहे शेठ माणूस. मला एक जोडी आफ्रिकन लोबर्ड्स गिफ्ट करणार आहे. करशील ना बाबा? हा, नंदी बोलली मान आलेली म्हणजे आफ्रिकन लोबर्ड्स येऊ दे. तुम्ही बोलणार आहे आमचा मुंब्रा, हे आमच्या मुंब्रामध्ये एवढं खाली खाली रोड कसा दिसतोय. तर हे लोक सगळे गेलेत मुंब्र्यातले त्यांच्या देवाच्या घरी, सॉरी देवाकडे गेलेत. <laughs> जुम्मा आहे ना आज शुक्रवार, तर ते लोक गेलेत नमाज पडायला.
लढा हे सगळ्यांना
तर अशाच प्रकारे मी पोचतोय माझ्या माझ्या घरी. हे बघा फायनली आपला एरिया आलेला आहे आणि आपला केज. तो चला भेटूया, कंटिन्यू करूया, संध्याकाळी परत भेटूया. फायनली गेले ते त्यांच्या घरात. हे बघा त्यांना काहीतरी नवीन नवीन वाटतंय. ह्याला फक्त पानं खायला पाहिजेत. हा बचका बघ कसं बघतो, ह्याला फक्त ते झाडं खायला पाहिजेत बस. हे बघा, तो बघा मस्ती बघा त्याची, मस्ती बघा, हे बघा मस्ती बघा. आणि ह्यांचं घर कसं आहे कमेंट करून सांगा, चांगलं आहे की नाही. मला तर चांगलं वाटतंय. मला आताच खाल्लं टाकलंय. हे बघा, हे बघा, हे बघा, नुसती झाडं खायला पाहिजे, नुसती नुसती झाडं खायला पाहिजे. मग त्यांना मोठं घर भेटलं. तर हेच होतं आजचं. आता त्या विषय असा आहे की आपण बघा पिंजरा पण बघू शकता, फ्रेममध्ये एक अजून एक फ्रेममध्ये एक फ्रेम ॲड झालेली आहे. आणि आता अशाच प्रकारे भेटूयात संध्याकाळी, जसं आम्ही सांगितलं आहे तसं. तर चला
म्हणजे वाटतच नव्हतं बसमध्ये बसलाय.
फायनली आम्ही रिटर्न भेटलोय, संध्याकाळ झालेली आहे. हा भाऊ जाऊन आला उज्जैनला. काय म्हणा सेट लय सुट्ट्या केल्या, सुट्ट्यांचे मजे घेतले,
माझ्या
पैसे आले याच्या आयुष्य बापच्या जमिनी इथे संजयनगरला, रास पैसा आहे याच्याकडे. ह्याच्या डोक्यावरून दाखवू नाही शकत कारण हा टकले आहे. मित्रांनो सकाळी पण रोड खाली होता, आता पण रोड खाली आहे. काय विषय काय माहिती मुंब्र्यात. पुढे जाऊन तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो, रोड खाली नसतो, मुंब्रा आहे.
आता केली मी थोडी सेटिंग चेंज, तर बघू काय रिझल्ट येतोय काय नाही येते. घरी गेल्यावर व्हिडिओ बनवताना समजेल काय रिझल्ट आहे काय नाही.
हे बघ अजून चालू आहे.
<laughs> सकाळी त्याच लोकांनी जी गाडी उचललेली त्याच लोक होते. हा जो व्हिडिओला लुक येतोय ना एक नंबर येतोय, कारण त्याची सेटिंग पण त्या चांगल्या लेवलची आहे. आणि then काय नाही, विघ्नेश चाललंय ते केसाचं याचं काहीतरी ट्रीटमेंट चालू आहे इकडे, त्याचं औषधं संपली असेल तर ह्या केसांचं तिथे चाललंय. आणि मी चाललोय थोडंसं फ्रेश होण्यासाठी बाहेर निघालोय. बाकी काय नाही, पण आज गर्दी नाही वाटत ना का कॅमेरा फ्रेममध्ये रिक्षा तर आहे ना जास्त. आता मगरीबची आजार होईल ना त्याला, कुठेतरी गेले असतील हे लोक.
तुझा 1 तारखेला
कधी उद्या?
सिद्धिविनायकला. उद्या थोडी 1 तारीख आहे, परवा. उद्या 1 तारीख आहे, उद्या 1 आहे.
आज 31 आहे मग तो का थोडा नशीब आहे,
जा सिद्धिविनायकला. सकाळी 5ला जाशील तरी तुझं दर्शन नाही होणार. तुला 5ला जाशील तरी तुला 3-4 तास तर लाईनीत उभं राहायला लागेल.
दुपारी जाईल मी.
दुपारी तर विसरून जा, संध्याकाळी तर रात्री कधी घरी असेल तुला माहित.
मागच्या वर्षी माझं दर्शन झालं, दुपारी गेलेलो तर.
कधी दुपारी गेलेला तू?
मागच्या वर्षी तुला दाखवली ना पुणेरी विनेरी वाजत होती.
ह्या मागी गणपतीच्या टायमाला.
हा, तू सकाळी गेलेला जाऊन आला, तुझ्या मित्रांसोबत गेलेला ना सकाळचा.
हा
हा, मी दुपारचा गेलेलो. माझ्या तेरी बस्ती मित्रांनो ट्रॉफिक ना ट्रॉफिक ना बोलून बोलून ट्रॉफिक बघा. मुंब्रा आहे ना, कोण सुधारणार नाही इकडचे लोक. रिक्षा कमी झाल्या पाहिजे, फक्त रिक्षा मोजून 50 100 असं सोडल्या पाहिजे रिक्षा. संध्याकाळी 100, सकाळी पहाटे 100 आणि दुपारच्या वेळेस 100.
मित्रांनो, या साईडून बघा, या साईडून तुम्हाला थोडेसे पोरी पण दिसणार, म्हणजे तुमच्या पण फ्रेममध्ये खुशी. ज्या खांद्याची फ्रेम भारी आहे रे, तुझ्या फक्त दोन हात येतात आहे आणि वाईड अँगल अख्खा बाजार येतोय. माझ्या तेरी मस्ती में मत करताय कंटिन्यू रायडर गिरी. नो हेल्मेट काका, यांना फाईन लावा. सकाळी पकडलेला काकांनो, याला फाईन लावायला. पजेडो पजेडो. सकाळी पकडलेल्या काकांनो, ह्याला फाईन लावा, कारण नो हेल्मेट. मागच्या टायमाला जे मी नाईट मोड ऑन करायचो तेव्हा थोडा जास्तच फीचरमध्ये शॅडो वाढलेली होती, हायलाईट वाढलेले होते, एकदम चेहरा चमकायचा आहे का?
ते पण नवीन ओपन झालं काय तिथे.
चल मग जायचं.
नको.
हा, ह्याचं तर सर्दी झाली आहे ना ह्याला, म्हणून ह्याला आईस्क्रीम नाही बोलत जास्त.
तुला
मोमोज खातो तो? मोमोज? हा, काय खातो मग? जे खायचं ते तर खात नाही.
चिकन बिकन काय मी आता नाहीच खायचं.
त्यांनी क्रिएटिन भेटतं बॉडीमध्ये वेडिया, त्याच्याने तुझे हेअरफॉल लॉस होणार, कमी लॉस होणार.
अरे अरे म्हणजे
त्याच्या घरच्यांनी याला जास्त वळण दिलंय. आता बोलतो बघा.
अरे वळण नाही बे बाईक. 10-15 दिवस चिकन बिकन नाही बनते, मच्छी अंडा बंडा संडा.
आम्ही आलोय सौरभ मावण्याच्या एरियात, you know. सौरभला कॉल लावला असता पण सौरभला काम आहेत, शुक्रवार आहे. सौरभ ऑफिसला गेलाय. पण नाही, सकाळी बोललेला ऑफिसला जाणार आहे आणि कन्फर्म तो बोलतो तेच करतो ना, ऑफिसला गेला असेल मग कशाला त्याला पिन टोचायची फोन करून.
मैं बंदे
हम बंदे हैं उसके, हम पे उमीदों के सूरज निकले हैं चारों.
MM बुल्ली, MM बुल्ली.
तो वो इकडेच कुठे हा मोमोजवाला आहे तो. माने बोलला ना, तो एकदम कायदेवाले देतो मोमोज, तो बघ हा आहे. त्या दिवशी आम्ही एक प्लेट खाल्ली, कडक होते मोमोज, मोठे पण होते आणि कायदेवाले पण होते.
हे नकली नको.
नकली नाही भाऊ, कायदेवाले,
नकली म्हणजे ते बनवलेलं असतात ना आधी,
असलीवाले.
स्वतः बनवतात ना ते गावात.
अरे मग भावा असलीवाले त्याच्याकडे, नकलीवाले नाही. नकलीवाले ते फुलपाखरू येतो ना वरती, तसे नाही त्याकडं.
हॉस्पिटल चालू आहे म्हणजे याच्यात डॉक्टर विक्टर आहेत का प्रॉपर?
काय माहिती, असतील डॉक्टर. आवड डॉक्टर आहे ना, डिअर आवड. तर असंच आम्ही भटकून भटकून पोचलोय फायनली विघ्नेशच्या पप्पांनी जे जागा भरून भरून साठवून ठेवल्या आहेत मुंबऱ्यामध्ये, त्या जागेवर. आणि इथून गप्प जाणार घरी. आणि काय नाही, बस एवढं ट्रॉफिक येते. पण काय नाही, आपण आपल्या ब्लॉगला सकाळपासून स्टार्ट आता केलं आहे, तर बघूयात आणि ब्लॉगला करूयात थोडंफार म्हणजे आपल्या ब्लॉगला करतोय एंड. आणि मग नंतरला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन जागेवर. तोपर्यंत ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुड नाईट मित्रांनो, टेक केअर, लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. तर चला, बाय बाय.